राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात कॅप्टन्स वीक राबवण्यात येणार आहे. यामध्ये 7 दिवस बदलापूर शहरात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यात गरीब आणि गरजूंना शैक्षणिक तसंच सामाजिक मदतीचा हात आणि सायकल वाटप, वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप यासारखे अनेक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. नागरिकांनी कॅप्टन्स वीकमध्ये सहभागी होऊन सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घ्यावा आणि कॅप्टन आशिष दामले यांना शुभेच्छा देण्यासाठी येताना शैक्षणिक किंवा गरीब गरजूंना उपयोगी पडेल असं साहित्य घेऊन यावं, असे आवाहन शहर प्रवक्ते मंगेश जाधव यांनी केलं आहे. कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून बदलापूर शहरात आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक उपक्रम अतिशय उत्तमरित्या सुरू आहेत. त्यांचे हेच उपक्रम बघून कार्यकर्ते सुद्धा सामाजिक कार्यात अग्रेसर राहून उपक्रम राबवत आहेत. नागरिकांनी कॅप्टन्स वीकमध्ये सहभागी व्हावं, असं आवाहन मंगेश जाधव यांनी केलं आहे.
आम्ही कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त कॅप्टन्स वीक म्हणून साजरा करतो आहे. त्या कॅप्टन्स वीकमध्ये आम्ही एक सामाजिक उपक्रम करणार आहोत. त्याच्यामध्ये रील्स कॉम्पिटिशन असतील, वृक्षारोपण असेल, विद्यार्थ्यांना शालेय वाटप असतील, साहित्य वाटप असेल. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक 50 ते 100 मुलींना, ज्यांना गरजू मुलींना आम्ही सायकल वाटप करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही असे छोटे छोटे उपक्रम करत आम्ही आपल्या नगरपालिकेतले कर्मचारी आहेत त्यांना आम्ही त्यांच्यासाठी ग्लोव्ज आणि हे वाटप करणार आहोत. असे आम्ही 7 दिवस 7 उपक्रम आम्ही करणार आहोत. आणि नागरिकांना पण माझी एक विनंती आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना पण एक विनंती आहे की तुम्ही पण ह्याच्यात सहभागी व्हा. आपण तर दरवर्षी आपण साजरा करतोच कॅप्टन साहेबांचा वाढदिवस, पण ह्या वाढदिवसाला आपण एक वेगळा स्वरूप देऊयात, समाजकारणाकडे वळूयात. आपण बॅनर्स तर आपण करतोच, बॅनर्स लावतोच, नो डाऊट, पण आपण त्याच्या व्यतिरिक्त आपण साहेबांना भेटवस्तू अशी देऊयात की शालेय वस्तू, शालेय हे करून देऊन त्यांना हे करूयात आणि आपण एक वाढदिवसाचा एक आगळा वेगळा काहीतरी एक उपक्रम राबवूयात. ही माझी एक सर्व कार्यकर्त्यांना आणि आमच्या हितचिंतकांना एक आव्हान आहे.